आज आपण आप- आलो आहोत नातेपुते पोलीस स्टेशनला. नातेपुते पोलीस स्टेशन अंतर्गत एक घटना घडलेली आहे. काय घटना आहे ती नेमकी माळशिर नातेपुतेचे ए पी I यांच्याकडून आपण जाणून घ्या. सर, काय घडलं नेमकं?
बघा, नातेपुते येथे नातेपुते दहेगाव चौकामध्ये जे काही आत्ता तक्रारदार आलेले आहेत राजाराम मगर यांना काही व्यक्तींनी मारहाण वगैरे केलेली, काही टेटस ठेवण्याचं असं कारण वगैरे सांगतात. रीतसर गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. संबंधित ज्या व्यक्तींनी गुन्हा केलेला आहे त्यांना पण आम्ही अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
किती जणांवरती आरोप आहे आणि काय नेमकं प्रकार घडलेला आहे?
बघा, आता तर सध्या जे सांगताय दाखल अजून झाले नाही, परंतु पाच व्यक्तीचं सांगताय, ते नाव तुम्हाला दाखल झाल्यानंतर कळवले जातील.
यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा काय प्रयत्न आहे असे काय चर्चा आहे?
नाही, जातीय त्याला म्हणता येत नाही. त्यांचा काय वाद जो झाला आहे त्याचा योग्य तो तपास होईल. जाती वगैरे काही नाही ते सांगताय, त्या पद्धतीने एफ आय आर दाखल करण्याचं काम सुरू आहे.
आमदार राम सातपुते इथं होते, तर त्यांच्याशी काय चर्चा झाली, त्यांनी नेमकं काय भूमिका मांडली?
बघा, त्यांनी जेव्हा मा माळशिरसमध्ये सभेदरम्यान त्यांना सांगितलं की माझा कार्यकर्ता वगैरे आहे आणि त्याच्यावर असं ठेवून वगैरे हल्ला झाला काय, ते संबंधित त्या त्या संदर्भात ते इथं आले होते. त्यांचे काही कार्यकर्ते आले होते, त्यांनी आम्हाला हे केलं की गुन्हा दाखल करा. आम्ही त्यांना सांगितलं आणि आमदार साहेबांना सांगितलं की संबंधित जी काही घटनाक्रम आहे, जशी तक्रार आहे तशी रीतसर जी तक्रार असेल, ज्या व्यक्ती संदर्भात असेल तसा गंभीर गुन्हा दाखल करण्याची तयारी आम्ही दर्शवली. त्यानंतर त्यांनी ते मान्य केलं. संबंधित आरोपीला अटक करा असं त्यांची मागणी होती. आम्ही आश्वासित केलेलं आहे की दोन टीम पाठवलेल्या आहे, संबंधित व्यक्तींना कायदेशीर कारवाई तात्काळ केली जाणार आहे.
आरोपींना किती वेळात अटक करण्याचं आश्वासन दिलेलं आहे?
बघा, आम्ही त्यांना चोवीस तासात किंवा तात्काळ असं त्यांना भेटेल तर त्यांना अटक केल्याची तजवीज ठेवलेली आहे. त्यांना आश्वासित केलेलं आहे की आम्ही त्यांना तात्काळ अटक करणार आहोत.
तशी काय पथकं रवाना केले, तशी काय यंत्रणा सुरू केली?
बघा, आमचे दोन पथकं रवाना केलेले आहेत. घटना गंभीर आहे, या अशी घटना घडू नये यासाठी कायदा सुव्यवस्था अबाधित राहावे आणि निर्भयपणे वातावरणात इलेक्शन पार पडावे यासाठी मोठ्या प्रमाणात बाहेरचा पोलीस बंदोबस्त, आमचा मन उपलब्ध मनुष्यबळ यांना रवाना करण्यात आलेले आहे. पेट्रोलिंग वाढवलेले आहे. असं कुणी करत असेल, कायदा सुव्यवस्था बिघडत असेल किंवा विनाकारण कायदा सुव्यवस्था हातात घेत असेल तर त्यां त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल केले जाईल. आणि कायद्याची ज्या काय आहे, नवीन कायदा आलेला आहे भारतीय न्यायसंहिता, त्या पद्धतीने त्या निवडणूक आयोगाचे काही निर्देश असतील त्या पद्धतीने गंभीर गुन्हे दाखल केले जाणार आहेत.
सर, काय साधारण काय कलमांची तरतूद असेल?
बघा, आता ते दाखल चालू आहे, त्यानंतर आपल्याला कळवलं जाईल. जे काही कलमं असतील भारतीय न्यायसंहिते जे काय लागतील ते कलमं गंभीर असे लावले जाणार आहेत.